मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकून पडून वेळेत उपचार न मिळाल्याने एका महिलेचा उपचारांअभावी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. छाया पुरव असं या मृत महिलेचं नाव असून त्या मुंबईच्या माहीम कोळीवाडा येथे वास्तव्यास होत्या. मूळच्या सफाळे येथील रहिवासी असलेल्या छाया आपल्या कुटुंबासोबत शनिवारी गावी आल्या होत्या. याच वेळेस सफाळे परिसरात त्यांच्या अंगावर झाड पडून त्या गंभीर जखमी झाल्या. पालघर ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारानंतर छाया गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईत रेफर करण्यात आलं. मात्र पालघरहून मुंबईकडे निघालेली रुग्णवाहिका विरार ते घोडबंदर या दरम्यान तब्बल 4 तास वाहतूक कोंडीत अडकून पडली. 4 तासांनंतर जखमी छाया पुरव यांना मीरा रोड येथील ऑर्बिट रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णवाहिकेतच त्यांचा मृत्यू झाल्याचं ऑर्बिट रुग्णालयातील डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडी विरोधात नागरिकांकडून संताप देखील व्यक्त करण्यात येतोय.